अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या दोन वस्तू ज्या तुम्हाला तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत, या दोन वस्तूंमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही इतकी जास्त आहे की जशा या वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात कराल, तीन तासांपासून लाभ व्हायला सुरुवात होईल, तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. या दोनही वस्तू लोकांना आपल्याकडे मोहित करण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी या दोनही वस्तू अत्यंत प्रभावी आहेत. बघा, आपल्यापैकी सगळ्यांनाच वाटत असतं की जेव्हा मी समाजात फिरत असेल, जेव्हा मी चार लोकांच्या जात असेल, तेव्हा लोकांनी माझं म्हणणं ऐकावं, मी जे काही सांगेल त्यानुसार लोकांनी करावं, मी जे काही बोलेल किंवा माझ माझ्या मनात जे काही असेल तसंच सगळं घडावं. पण बऱ्याच वेळा असं होतं की समाजात फिरत असताना आपल्याला किंमत मिळत नाही, लोक आपली किंमत करतात, आपण काय म्हणतो, आपण काय बोलतो याकडे लक्षही देत नाहीत. बऱ्याच वेळा आपल्याला अपमानित झाल्यासारखं वाटतं. पण बरीचशी अशी तुम्ही लोकं बघत असाल तुमच्या आजूबाजूला की त्या लोकांकडे पैसा नसतो, त्या लोकांकडे संपत्ती नसते, त्या लोकांकडे जास्त काहीही नसतं, अगदी त्याच्यापेक्षा आपण कितीतरी सुंदरही दिसायला असतो, पण तरीही लोकं त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात. आता तुम्हीच विचार करा, आपण कितीही प्रयत्न केले तरी लोकं आपल्याकडे खेचली जात नाही, पण त्यांच्याकडे खेचली जातात, त्यांच्याकडे सल्ले मागायला जातात, त्यांचं ऐकायला जातात, ते जे म्हणतील तसं करतात. काहीतरी फरक असेल, काहीतरी असेल, त्यांच्याकडे अट्रॅक्शन पॉवर जास्त असेल. आपण आपल्याकडे असणाऱ्या अट्रॅक्शन पॉवर ही कशी इन्क्रीज करायची किंवा समोरील व्यक्तीला आपण मोहित कसं करायचं, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. जी जी लोकं तुमच्यापासून दूर गेली होती तीच लोकं तुमच्या जवळ येतील. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता तीच लोकं तुमच्या पायावर डोकं ठेवतील. सतत जी लोकं तुम्हाला अपमानित करत होती किंवा जी लोकं तुम्हाला मान देत नव्हती, या दोन वस्तूंमुळे तीच लोकं तुम्हाला मान सन्मान देतील, तुमचं ऐकतील, तुम्ही जे काही म्हणाल तसं करतील. बऱ्याच वेळा असं होतं की पती पत्नीचं पटत नाही, पती दोन तीन वर्ष पत्नीला सोडून जातो, पत्नी माहेरी असते, पती जो असतो त्याच्या घरी असतो. मला बऱ्याच म्हणजे ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई मला घरी जायचं आहे, पतीला माझ्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, किंवा <clears throat> आमचं जे पटत नाहीये ते सगळं व्यवस्थित करायचं आहे, तर या गोष्टीसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही तुमच्या पतीला मोहित करण्यासाठी, म्हणजे तुमच्या पती पतीला मोहिनी निर्माण करण्यासाठी, किंवा ज्यांची पत्नी सोडून गेलेली आहे, ज्या पत्नींना असं वाटत आहे की माझी पत्नी माझ्याकडे यावी, तर त्यांनी आपल्या पत्नीसाठी, पत्नी पुन्हा आपल्या आयुष्यात परत येण्यासाठी हा उपाय करू शकतात. प्रेयसी प्रियकरासाठी करू शकते, प्रियकर प्रेयसीसाठी करू शकतो, तुम्ही सासूसाठी करू शकता, जावा जावांचं पटत नसेल तुम्ही त्यांच्यासाठी करू शकता. जिथे कामाचं तुमचं ठिकाण असेल, कामाच्या ठिकाणी जर तुम्हाला कुणी मान देत नसेल, सतत बॉस बॉसगिरी करत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही शुक्रवार चालेल. आता आज शुक्रवार आहे, तुम्ही आज <coughs> हा उपाय करू इच्छिता आज करा, किंवा पुढच्या शुक्रवार, जो शुक्रवार येईल त्याच शुक्रवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला एक पोटली घ्यायची आहे, ज्याला पिशवी असं म्हणतो. बा बाजारामध्ये स्टिच केलेल्या एक पाच ते दहा रुपयाला अशा पिशव्या पोटल्या सहज मिळतात. त्याला एक धागा असतो, जसं आपण पॅक घट्ट केला तर ती पोटली घट्ट बसते आणि आपण जर सोडला तर ती सैल होते. नाही तर तुम्ही घरातून एखादा कपडा घेतला तरीही चालेल. ठीक आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला यामध्ये जी वस्तू टाकायची आहे ती आहे तांदूळ. घरातच असणारा जो अख्खा व्यवस्थित तांदूळ असतो हा तांदूळ घ्यायचा आहे. मोजून तुम्हाला तांदळाचे जे दाणे आहेत हे एकशे आठ घ्यायचे आहेत. किती? एकशे आठ. एक एक तांदूळ बासमती असेल तर उत्तम, तो अख्खा असतो. एकशे आठ तांदळाचे दाणे तुम्हाला त्या पोटलीत ठेवायचे आहेत. जर तुम्ही कापड घेतलं असेल, तुम्ही कापडावरती ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर जी दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गोकर्णाचं मूळ. बघा, गोकर्ण जे दैवी शक्तींनी भरभरलेलं आहे, ग्रहदोष नष्ट करण्यासाठी प्रभावी आहे, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर गोकर्ण झाडावरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास आहे. बघा, तुम्हाला याच गोकर्णाच्या झाडाचं एक मूळ घ्यायचं आहे. मूळ, छोटासा मुळाचा तुकडा, त्याची एक छान वेल जाते आणि त्या वेलेला अशी फुलं येतात जांभळी. तुम्हाला नाही भेटलं नर्सरीमध्ये जा, सगळ्या नर्सरीमध्ये ही झाडे अवेलेबल आहेत. तुम्ही तिथे जा, तिथे जाऊन ह्या झा हे झाड घ्या, तुम्ही घरी आणा, त्याचं मूळ तोडा आणि राहिलेलं जे असेल ते झाड तुम्ही कुंडीमध्ये लावून द्या, चालेल. पण गोकर्णाच्या झाडाच्या मुळाचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. तांदळांसोबत हा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत एक तिसरीही गोष्ट तुम्हाला लागणार आहे, ती आहे बडीसोप.
कच्ची बडीसोप भाजलेली गोड असणारी अशी नाही, तर जी कच्ची अख्खी बडीसोप असते ही तुम्हाला एक अर्धा चमचाभर घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालायची आहे. अशा या तीनही वस्तू तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा त्या कापडावरती ठेवायच्या आहेत. त्याला घट्ट गाठ मारायची आहे. तयार केलेली जी पोटली आहे ही देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. तीन उदबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि ज्या जो मंत्र तुम्हाला सांगते हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे बघा, तीन उदबत्ती अशा घ्यायच्या आणि त्या ओवाळायच्या, त्या पोटलीला ओवाळायच्या, अभिमंत्रित करायची पूर्ण ती पोटली. त्यामुळे आपल्याला ह्या तीनही उदबत्त्या त्या पोटलीला ओवाळायच्यात आणि एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव असेल, समाजासाठी करताय म्हणजे समाजात मान मिळण्यासाठी करताय, तुम्ही समाज म्हणू शकतात. पतीचं नाव असेल पतीचं नाव घ्या, पत्नीसाठी करताय पत्नीचं नाव घ्या, सासूसाठी करताय सासूचं नाव घ्या, बॉससाठी करताय बॉसचं नाव घ्या, जे काही असेल ते फक्त मध्ये एक नाव घ्यायचंय. ओम भट स्वाहा सागर वश वश स्वहा. समजा हा उपाय करताय समाजासाठी, ओम भट स्वाहा समाज वश वश स्वाहा, म्हणजे समाजात मान मिळण्यासाठी हा उपाय करतात म्हणून तुम्ही समाजच म्हणू शकता. तुम्ही जर हा उपाय करण्यासाठी करताय पत्नीसाठी, पत्नीचं नाव आहे शर्मिला, ओम भट स्वाहा शर्मिला वशम वशम स्वाहा. हा उपाय करताय बॉससाठी, बॉसचं नाव आहे राहुल, तुम्हाला म्हणायचं आहे ओम भट स्वाहा राहुल वश वश स्वाहा. जे काही नाव असेल फक्त ते नाव तुम्हाला मध्ये घ्यायचं आहे आणि सांगितलेला मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून झाला, ही क्रिया करून झाली की त्याच्यानंतर काय करायचं, उदबत्त्या बाजूला देवघरात लावून द्यायच्या. उदबत्त्यांची पडलेली जी विभूती असेल, जेव्हा एकशे आठ वेळा तुम्ही हे ओवाळाल तेव्हा उदबत्त्यांची जेवढी विभूती तिथे पडेल ती सगळी गोळा करायची, एकत्र सगळी ती गोळा करायची आणि ती विभूती देखील त्या पोटलीमध्ये देवा किंवा त्या कापडामध्ये घालायची. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही स्वतःच्या सोबत ठेवायची. जेव्हा तुम्ही बाहेर पडाल, त्या व्यक्तीशी बोलाल किंवा जेव्हाही तुमचं बाहेर जाणं असेल तर ती सतत तुमच्या सोबत ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही घरी याल तेव्हा ती आपल्या देवघरात ठेवायची आहे. दिवसभर घरी असाल तर तेव्हाही देवघरात ठेवा, फक्त बाहेर पडाल त्या व्यक्तीशी बोलाल. आता हा उपाय पतीसाठी करतीये, पती घरातच आहेत तर तुम्ही साडीमध्ये ती अटकवा, ट्रॅक असेल तर ट्रॅकमध्ये घाला, पण त्या व्यक्तीशी शक्यतो बोलत असताना ती पोटली सोबत ठेवा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल तर तेव्हाही ती आपल्यासोबत ठेवा, ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही घरी असाल, घरी राहाल तेव्हा मात्र ही पोटली जी आहे ही आपल्या देवघरात ठेवा.
ही पोटली तुम्हाला तोपर्यंत तुमच्या देवघरात किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही. आता असं नाही आहे की अनुभव ताई वीस दिवसात येईल का, दहा दिवसात येईल का, दोन दिवसात येईल. तुम्ही जितक्या विश्वासाने कराल तितक्या लवकर तुम्हाला याची प्रचिती येईल. फक्त लक्षात ठेवा, पुरेपूर अनुभव. आता मी हा उपाय करायला सुरुवात केली, खरंच ताई मी हा उपाय करायला सुरुवात केली आणि दुसऱ्याच दिवशी माझ्या पतीचा मला स्वतःहून फोन आला. तरीही तुम्हाला ती पोटली जवळ ठेवायची आहे जोपर्यंत तुमचं सगळं व्यवस्थित होत नाही, पती तुम्हाला न्यायला येत नाही तोपर्यंत पोटली जवळ ठेवा. खरंच ताई मी ती पोटली सोबत ठेवायला सुरुवात केली आणि जेव्हा मी समाजात गेले, लोकं मला मान देत होती, लोकं मला सन्मान देत होती, लोकं माझं ऐकत होती. तर तुम्हाला ती पुढेही कंटिन्यू सोबत ठेवायची आहे जोपर्यंत तुमच्या मनाला हवं तितकं तुम्हाला मिळत नाही, जोपर्यंत तुमचं मन तुम्हाला सांगत नाही की आता ठीक आहे, आता सगळं चांगलं झालं आहे, तोपर्यंत ती पोटली सोबतच ठेवायची आहे. मग तुम्ही ती एक महिना ठेवा, दोन महिने ठेवा किंवा सहा महिने ठेवा. जेव्हा तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होईल, लोकं तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, त्यावेळेस ही जी पोटली आहे ही खोला आणि वाहत्या पाण्यामध्ये अशी सोडून द्या. बघा, तीनही गोष्टी, तांदूळ असतील, बडीसोप असेल किंवा गोकर्ण असेल, तीनही गोष्टी मोहिनी लावण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, ज्याला म्हणतो ना एक शक्ती, ही शक्ती यामध्ये आहे, या तीनही वस्तूंमध्ये आहे आणि ही शक्ती तुमच्यावरती काम करेल. जसं तुम्ही जो मंत्र सांगितला तो मंत्र अभिमंत्रित करून ह्या वस्तू जशा सोबत ठेवायला सुरुवात करेल, त्यातून एक सकारात्मकता, एक ऊर्जा निर्माण होईल आणि ही ऊर्जा नेहमीच तुमच्या मनासारखं सर्व काही घडवत जाईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, आवर्जून करा.